गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आज सकाळ सकाळ मी व्हिडिओला सुरुवात केली, कारण आहे ना काल इतका पाऊस आणि इतकं वारं होतं ना, लय वारकावर भरपूर असं होतं. त्या वाऱ्याने इतकी झाडं पडले तर ना, ते म्हणलं तुम्हाला सकाळ सकाळ सांगावं आणि दाखवावं, आणि तुमच्या इकडं पण पाऊस होता का नाही ती पण विचारावं, म्हणून व्हिडिओला मी सुरुवात केली आहे. तर बघा रात्री इतका पाऊस आलेला, जवळजवळ दोन तास वारं कावार पाऊस होतो आणि आबाळ पण लय ओरडत होतं, इजा पण अशा कड कडकडत होत्या ना, भीती वाटत होती. तर बाहेर पोर्चमध्ये थांबायला सुद्धा भीती वाटत होती. इतकं वारं कावार होतं ना, ह्या वाऱ्याने ना इतकी नुकसान केली ना, लय नुकसान केली. मेन महत्वाचे नुकसान म्हणजे ही लिंबाची झाडं ही पडली ती तर जाऊ द्या, पण मेन ना हे आपलं कवटीचं झाड बघा, दाजी आहे तिथं, या तुम्हाला दाखवते मी. तर हे आपलं कवटीचं झाड पडलं बघा, हे बघितलं का, हे असं ना एकदम याच्यातूनच मुळ्यात सगळ्या त्याच्या तुटून निघल्या आणि हे असं पत्र्यावरती टेकलं, बरं खाली पडलं नाही, नाहीतर रस्ता सगळा बंद झाला असता. तर ही झाड आहे ना कवटीचं, एवढंसं होतं ना तेव्हापासून आम्ही लहानाचं मोठं केलं, त्याला सांभाळले. आणि ज्यावेळेस त्याला कवटं लागायला लागले ना तेव्हा किडकी कवटं लागायची, तर आम्ही ना त्याला मागच्या दोन महिन्यातच त्याला एक इंजेक्शन देऊन घेतलं होतं की जेणेकरून कवटं किडकी होऊ नये. तर कालच्या का परवा दिवशीच्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं, स्लॅबवरती आम्ही गेलेलो, कवटीचं झाड त्याला फळं लागले, ती भरपूर अशी फळं लागलेत बघा त्याला. आणि काय
ट्रॅक्टरने उभं होईल का?
उभा नाही होणार हे का, ही मुळ्या ना एकदम तुटून निघल्या ते का, ही इथं गॅप पडलाय तिथं, म्हणजे सगळं खालचा त्याचा सगळा आधार तुटलेला आहे.
मग ही तोडल्यावर ही राहीन का? ही ही राहीन का?
त्याचं काय करायचं, ते मुळ्याच आहे ग, ते
असं
नाही राहायचं.
नसतं राहत.
जर ट्रॅक्टरने उभं केलं
हा
आणि त्याला इकडं बांधायचं,
तर मग ते राहणार नाही, पडणार ते एखाद्या वेळेस. हं?
हा नाही नाही
हे लिंबाला बांधायचं की ह्याला
लिंबाला बांधून ते काय राहत असतं काय थोडं?
आपण त्याने केलं की.
पांडू तात्याला सांगितलं, म्हणलं तात्या कवटीचं झाड पडलं. तात्या म्हणलं आयो आपलं कवटीचं झाड पडलं ताय, कस काय ग काय. आता म्हणलं पडलं, वारच तेवढं होतं. तिकडं बघा ती लिंब पण पडलेला आहे, तिकडं आपल्या विहिरीवरती विहिरीवरचा पण लिंब पडलेला आहे. म्हणजे इतकं वारण इथून आहे ना, पाणी इतकं वाहत होतं ना. तिकडं बघा मी तुम्हाला दाखवते.
काय
कोण आहे या म्हणे, कशाला वरती
मन्या गेलाय वरती,
अरे त्याला कवट्याला एक इंजेक्शन दिलं होय, इंजेक्शन दिलं तर किती भारी कवटं लागत होते त्याला आता.
चाललाय? हा तीच ना इंजेक्शन दिलत.
नुकतंच लागायला लागले ती.
हे ये काही काय करतो म्हण्या, कशाला चाललाय वर, ये खाली चल.
अयो मन्या
हे बघा इथून ना असं पाणी वाहिलेलं आहे, हे फुल पाणी वाहत होतं रात्री. हे बघा किती माती वाहून गेली, इतका पाऊस झालेला आहे. ह्या मातीवरनं कळत असेल किती पाणी वाहिलं असेल ते.
पाऊस नव्हता, लय वारा जास्त होत.
आ मग हे काय वाऱ्याने वाहून गेली का माती?
तर कवटं लागलंय त्याला बघ ना, बारीक बारीक
हा येत उतरायला, त्याला उतरायला येत नसतं का ग?
तो तो त्याला उतरायला येणार. मन्या ये ये खाली चल.
बारीक बारीक लागलं तर.
लहान लागायला लागल्यात आता चिकन.
हे बघा ही कवटीचं झाड आहे ना, रोज दुपारचं ना मी धुणं भांडे ना दुपारचं करायची, कारण ह्या उन्हा तानाचं ना बाहेर बसू वाटत नसायचं. तर ह्या कवटीची सावली ना बरोबर दुपारचं तिथं यायची, मला जिथं धुणं भांडी करायचंय तिथं रोज यायची.
बघ कवट कशी लागली बघितलं का?
कुठं येतं?
ते बघ.
बिचारी गेली पडून.
हम्म.
कवट लय लागलीत, मी कालच दाखवली होती ना वरती स्लॅब वरती चाललेली तेव्हा. आणि वरती तर गेलोच नाही गव्हाकडं अजून बघायला कस काय काय ते काय तर ट्रॅक्टर होता काल. सगळं काय लय अवघड झालं, पावसाने ना लय नुकसान केले बघा. ही जत्रा अशा कडडत होत्या ना आयुष्यभर बाहेर निघायला सुद्धा भीती वाटत होती.
<laughs> बघ की.
खाली या खाली
चल.
चल कवट.
हा माहिती.
हा कवट आता काय मिळत कसे दिसायचे.
आणि ही जांभळ आहे ना, म्हणलं आता जांभळीचं फट तुटतेच वाटतंय, कारण लहान लहान फांद्या आहेत त्याच्या.
चल चल
तर
चल चल ये, चल चल ये.
आला का?
चल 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 चल
हम्म, ते तुमच्याकडे यायचं वय पप्पा.
चल चल ये.
<laughs> आला आला आला.
झाडाचं
झाडाचा पंचनामा.
आणि ही ड्रम तर आहे ना, ड्रम उडून तिकडे गेलत नारळाकड.
<laughs> त्या कोपऱ्याला गेलता.
आणि याच्यावरच झाकण पण गेलंय, कुठे गेलंय काय माहित, त्याला बघावं लागेल, बघितलं नाही अजून.
अगं लय सुपलीन मगन तीन का लय काय काय गेलंय तिकडं.
सगळं सगळं जिकडं तिकडं जिकडं तिकडं झालं. आणि हे जांभळीची झाड आहे ना, हे बघा सगळ्या अशा फांद्या पडल्या तर सगळ्या जांभळीच्या फांद्या.
तरी पप्पांनी सकाळी गोळा केला तर.
हा हो की अशी इतकी मोठी मोठी हो
इकडं बघ गोळा केला त्या.
हो तेलाचं डबं इथं मी ठेवलेलं मोकळं झालेलं, ते उडून तिकडं गेल्या. तर ह्या त्या ड्रमचं झाकण इकडे गेलंय, बारक्या मोठ्या ड्रमचं झाकण इकडंच असन कुठं तो.
हुकली पटा तर.
सगळं सगळं म्हणजे पावसाने इतका राडा केला ना, इतकी नासाडी झाली ना. म्हणजे मेन लिंबाची झाडं ही जाऊ द्या, घराच्या भोवताली झाडं असणं पण चांगलं या. आणि मेन म्हणजे कवटीचं झाड नव्हतं पडायला पाहिजे सावलीला ह्याला त्याला इकडून तिकडून. या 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 जांभळीला जांभळ लागले तर आता बघा भरपूर अशी जांभळं लागली ती, चांगली लागली ती.
ओय हो हो हे बघ ना, तक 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 हुक हुक.
काय अयो जांभळं पिकले ती, हो इतकी नाही तर पिकली हो.
अयो
धर
काय झालं?
जांभळं पिकले ती.
का म्हण्या.
तिथं झाकण तिकडे गेलंय बघ उडून
कुठं
हा
त्या बांधाला तिकडल्या.
तिकडच्या बांधाला गेलं का?
हा काटक्या कुटक्या सगळं गोळा करते बघ, मी सकाळी गोळा केल्या बघ तिथं.
हा सकाळी तुम्ही केलं.
हा पाहिल्या.
या का जांभळं इथली तोडली मी, इथली पिकल्या
जोडली तर.
हा का जांभळं.
ते. हा तर तुमच्या इकडं पण पाऊस होता का नाही, असं वारकावर होतं का नाही, तुमच्या इकडं काय काय नुकसान झाले ते नक्की सांगा कमेंट करून. कारण आमच्या इथं फक्त कवटीच्या झाडाचीच तळतळ वाटते, बाकीचं काय नाही बरं का.
कवटीचं झाड नव्हतं पडायला पाहिजे, लय लहानाचं मोठं त्याला आम्ही ना लय भारी दाजींनी लहान लेकरागं संभळ होतं. थोड्या फांद्या आल्या की काढायचं, एकदम सरळ त्याला लावलं होतं, लय भारी आलतं. सावली पण डेरेबाज पडायची आणि त्याला खालनं कट्टा पण केलेला माती ही टाकून, पण तरी सुद्धा ते पडलंच. तर हा आले ते
जांभळ भरपूर आले बघ इथं, बघ बघितलं का तू इतकी जांभळ इथं.
हम्म.
हे हा मोठे झालेत आता चांगले.
नाही नाही बारीक जांभळ आहेत का नाही, इतकी लागले तर ती दाट वरती.
हा आलेत आलेत आता जांभळच खायचे ते भरपूर अशी, खाली पण पडली ती पिकलेली. आणि विषय म्हणजे ना आता ती कवटीचं झाड आहे ना तिथलं काढायचं आणि बेलीचं झाड आहे ना तिथं लावायचं.
ए बेलीचं नाही, एक ना ह्याचं लावायचं मी एखादं आंब्याचं नाही तर कशाच तरी.
काय हा आंब्याचं ठीक आहे, पण दाजी म्हणतात वडाचं झाड लावायचं, कारण वडाचं झाड पण आपण
आंब्याच असतोय.
नाही वड वडाचं झाड सुद्धा चांगलं आहे तिथं सावली.
लावलेलं आहे. नाही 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 इतक्या घराच्या जवळ नसतं वडाचं झाड.
अं, सावली किती होईल.
हे कुठं चाललं आता?
नाही नाही हे बघा इथं ना, इथं हे दाजींनी एवढ्या काठ्या जमा केली ती एक इकडे की,
मी झोका खेळते आता.
आणि इकडं तिकडं अजून तिकडच्या साईडच्या राहिल्या तर
कस किती हिरवं गार वाटतंय.
ह्याला नीट मांडायचं का?
हा खुरवडा पण वाकलाय.
नीट मांडायला
ही बघा ही वडाचं झाड
आता हे चांगलं वड्यात झाड यायला लागले बघा.
बरं झालं, हे पडलं नाही जा ह्या चाफ्याचं झाड. हम्म चाफ्याची मस्त मस्त अशी फुलं. ही वडाचं झाड आहे ना दाजी म्हणतात तिथं लावायचं. आता वडाचं झाड घरापाशी असतं का इतक्या जवळ चिटकून, घराच्या पाठीमागं म्हणलं तर एक ठिकाण आहे लांब अंतरावर, वडाचं झाड नाही लावायचं तिथं.
लांब आहे अंतर, पण लावायचं सावलीसाठी चांगले, पोरं खेळायला खेळतात त्यासाठी.
हा पण इथं असतं का, त्याच्या मुळ्या किती येतात माहिती आहे ना. वडाचं झाड इकडं पाठीमागं तालेला द्यायचं लावून. आणि हे बघा इथं ना मी हे सगळा कढीपत्ता इतका फुटलाय ना, पावसाने जास्तच फुटलाय बघा. इथं ना मी बेलीचं झाड तयार केलं या.
आली मी, थांब. टोचलं मला.
हे बघा हे तुळशीत आहे ना, हे बेलीचं झाड इतकं मोठं झालंय ना, हे बेलीचं झाड आता मी तिथं कवटीच्या जागेवर लावणार आहे. तर छान आलंय बेलीचं झाड. लय दिवस लावायचा आम्ही प्रयत्न केला तर आलं नव्हतं, फायनली हे आलं या बारा महिने झाले याच्यातच आहे, लावणं काय झालं नाही. तर आता म्हणलं पावसाळ्यात, गेल्या वर्षी पाऊस झाला नाही त्याच्यामुळे लावलं नाही. ह्या वर्षी आता पाऊस चालू या, पावसाळा यायच्या आधीच पाऊस चालू आहे, पावसाळ्यात नेमकं पाऊस येत नाही.
आम्हाला उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यात का पावसाळ्याच्या काय माहिती.
हा तर हा ना स्लॅबवर चाललं की तिथं कवटीच्या झाडाला मी धराय कालच त्याला हे करून आलते कवट बघून.
आता स्लॅब मोकळं मोकळं झालं. तक ते कुत्ता कसा झोपलाय.
तर आता ना पाऊस झाला याचा फायदा एक होतोय बरं का, कारण आहे ना आता जित्रा बांधला, मुक्या जित्रा बांधला, पाणी जिथं तिथं साठून राहीन आणि खायला हिरवं नाही का पालव्या ही चांगल्या फुटत्या ना आता शेरडांना गुरांना. तर सगळीकडं असं कुठंच हिरवं दिसत नव्हतं, ते आता हिरवं हिरवं होईल सगळीकडं. त्या ह्याने बरं झालं. आणि कवटे झाड पडलं ते नव्हतं पडायला पाहिजे, ते नुकसान झालं. चला असू द्या, तुमच्या इकडं आहे का नाही पाऊस ते सांगा. एकदा भुईमुगाकडं आपण याडा मारून, भुईमुग राहिलाच की वरती स्लॅब वरती जायचे अजून, व म्हणजे गहू आपला व्यवस्थित आहे का नाही ते बघायला. चल काय भुईमुगाला बघून येऊ.
हे बघ कसं झोपले. झोप झोप.
उ, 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 मी चप्पल नाही घातली. मम्मा कोंबड्या घरात गेल्या तर.
ए चप्पल घाल घेतली इथं.
ओ काटा.
पपया दोन तीन पिकल्या तर. हो की भुईमुगाला ना रात्री फुल वाप गच्च भरलं होतं. हो मग
हो मग हो सुपली.
अग सुकली.
हो की डबा पाण्याचा.
अग ही डबा बकेट.
तोक मान्या तोक तिकडं
अजून तिकडं तेलाचा डबा आहे, तिकडं झाकण आहे आणि दुसरं झाकण पप्पा म्हणतात मोठ्या बॅलरचं तिकडे गेलंय खालच्या बांधाला.
खालच्या बांधाला.
तर बघितलं का वाऱ्याने कसं किती किती नुकसान केलं.
बरं झालं म्हणजे पाणी.
भुईमुग भरणं झालं भुईमुगाचं. इथं ही शेजारी केळी आहे ती तर काय सगळ्या केळी लागलेल्या पण अशा पण लय पडल्या ती. शेतकऱ्यांचं ज्यांच्या केळी ही आहे त्यांचं नुकसान झालं, ज्यांचं ऊस आहे त्यांना फायदा झाला. चालतंय, असू द्या. तुमच्या इकडं आहे का नाही पाऊस नक्की सांगा. आमच्या इकडं तर काही असा ह्याला आता धुवावं लागन चांगलं, त्याच्यामुळे त्याच्यात ठेवलं ती. तर ही इकडं का
सांगायचं त्यांचं मला बोललोय की दोन चार वेळा.
कोंबड्या.
उड्या का मारतात. तर चला असू द्या, व्हिडिओला करते एंड इथंच. पाऊस झाला म्हणलं सांगावं तुम्हाला, दाखव. चला बाय.